विधानसभेची निवडणूक आता दोन महिन्यांवर येऊन ठेपली आहे. सगळ्याच पक्षांची निवडणुकीसाठी जोरदार तयारी चालली आहे. अशातच महाराष्ट्र आणि नवी दिल्लीची खलबत जोरात वाजायला लागली. राष्ट्रवादीचे दादा तेवीस जुलैच्या रात्री दिल्लीत पोहोचले. काय असेल नेमकं कारण, यावर चर्चा करूया Prime Samwadच्या आजच्या भागात. नमस्कार, मी श्रेयस, Prime Samwad YouTube चॅनलवरती तुमचं स्वागत करतो. लोकसभा निवडणुकीत बसलेल्या फटक्यानंतर महायुती विधानसभेवेळी मात्र ऍक्शन मोडमध्ये आली. भाजपच्या संवाद यात्रांना जरी ब्रेक लागला असला तरी इतर माध्यमातून भाजप आणि महायुती प्रचाराच्या तोफा डागताना दिसतंय. मात्र याच पार्श्वभूमीवर भाजप नेते आणि केंद्रीय गृहमंत्री Amit Shaha यांनी पुण्यात भाजप मेळाव्यात जाहीर सभा घेतली होती. या सभेदरम्यान शरद पवार यांच्यावर टीकास्त्रही सोडलं होतं. काय म्हणाले होते ते, चला पाहूया. शरद पवारांना मराठा आरक्षण आणि इतर अनेक मुद्द्यांवर धारेवर धरत महाराष्ट्रातील भ्रष्टाचाराचे खरे सरदार खुद्द शरद पवारच आहेत. शरद पवारांमुळेच राज्यात मराठा आरक्षणाचा प्रश्न प्रलंबित राहिलाय. शरद पवारांमुळेच राज्यात भाजपने मराठा समाजाला दिलेलं आरक्षण रद्द झालं, अशी जहरी टीका केली गेली. यावरच अजित पवार गटातील आमदार आणि कार्यकर्त्यांमध्ये आक्रमकता दिसली. पण अजित पवारांना याबाबत विचारलं असता त्यांनी याबाबत मौन पाळल्याचं दिसून आलं. त्या पुण्यातील सभेनंतर दोनच दिवसांनी तेवीस जुलैच्या मध्यरात्री एक वाजता राष्ट्रवादीचे अजित पवार राष्ट्रवादीच्या प्रफुल्ल पटेल आणि सुनील तटकरे यांना घेऊन दिल्लीत दाखल झाले. आता ही भेट शरद पवार यांच्यावर झालेल्या टीकेसाठी होती का, तर याची शक्यता कमी वाटते. कारण अजितदादांना जर याबाबत बोलायचं असतं तर त्यांनी दोन दिवस याची वाट पाहिली नसती. मग कशा संदर्भात असावी भेट? तर तेवीस जुलैचाच केंद्रीय अर्थसंकल्प लोकसभेत सादर झाला. तर त्यात आंध्र प्रदेश राज्याला पंधरा हजार कोटी आणि बिहारला सव्वीस हजार कोटी पुनर्रचना आणि विकासासाठी मंजूर करण्यात आले आणि महाराष्ट्राला मात्र यातून काहीच फायदा न झाल्याचं दिसून आलंय. मात्र या संदर्भात होती का ही भेट, तर याची शक्यता सुद्धा कमी वाटते, कारण का ही चर्चा मुळातच अर्थमंत्र्यांशी व्हायला हवी. आता राहतात कोणते मुद्दे, तर विधानसभा निवडणुकीतील जागा वाटप, रणनीती आणि पक्ष विस्तार. लोकसभा निवडणुकीत महाराष्ट्रात महायुतीला मानहानीकारक पराभवाचा सामना करावा लागला होता. त्यामुळे आता राज्य मंत्रिमंडळाचा तातडीने विस्तार करून सरकारच्या कामाची गती वाढवायला हवी, अशी भूमिका अजित पवार यांच्यासह त्यांच्या सहकाऱ्यांनी मांडली होती. मात्र निवडणूक निकालाला दोन महिने होत आले तरी अद्याप मंत्रिमंडळ विस्तार करण्यात आलेला नाही. त्यामुळे मंत्रिमंडळ विस्ताराबाबत अजित पवार आणि Amit Shaha यांच्या भेटीत ही चर्चा झाला असण्याची शक्यता आहे. आता निवडणुकींना उतरायचं म्हणजे रणनीती ठरवायला हवी, तरच विधानसभेत महायुतीचा निभाव लागेल, म्हणून ही भेट रणनीती ठरवण्यासाठी असावी असंही म्हटलं जात आहे. त्याचप्रमाणे विधानसभेच्या निवडणुकीसाठी या दरम्यान जागा वाटपाची चर्चा असण्याची शक्यता नाकारता येत नाही. ही भेट चाळीस ते पंचेचाळीस मिनिटं चालली. चोवीस जुलैला सकाळी आठ वाजता अजित पवार आणि इतर दोन्ही नेत्यांसह महाराष्ट्रात परत आले. आता नक्की काय चर्चा झाली आहे हे मुद्दे अद्यापही समोर आलेले नाही. पण त्यामुळे महाराष्ट्राचे सूत्र बदलणार का, विधानसभेत मारणार का महायुती बाजी? तुम्हाला काय वाटतं आम्हाला नक्की कमेंट सेक्शन मध्ये सांगा. हा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका Prime Samwad YouTube चॅनलला. धन्यवाद.